नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आता आज मी जाऊन आले हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी. आता चालले जरा अंगणवाडीमध्ये, बोलवली आहे आणि श्रीषाला पण म्हटलं जरा टाइमपास जरा फिरवून आणते, येते जरा जाऊन जाऊन येते. अरे जानू, लपतेस का? आम्ही तिघी आलो आहोत आता बालवाडीमध्ये. या अंगणवाडीच्या मॅडम आहेत, मेन मॅडम आहेत आणि आमच्या या दुसऱ्या मॅडम आहेत.
हाय.
कसं वाटलं भेटून मला? दुसऱ्यांदा मी आले.
छान छान, एकदम मस्त. आम्ही खूप वाट बघत होतो तुमची.
Thank you वाट बघितल्याबद्दल.
मग.
श्रीषाचा नंबर, नाव वगैरे लिहून घ्या. बालवाडीत तरी इथेच टाकायचे.
हो, आमच्यावर जाणार. तुम्ही नाही बोललात तरी.
हा, तुम्ही पुढे कुठे नाही टाकणार आहे, कारण लांबून आले तरी चालेल, मी इथेच टाकणार आहे.
ओके.
तू छोटी, तू कसं वाटलं गॉगल तुला? मस्त आहे ना? ही पोरीला ओळखता तुम्ही? ओवी. काय नाव तुझं ओवी? एकच नाव आहे तुला, पूर्ण नाव नाही? ओवी कुठं? खडतर खडतर. हाय चिल्ड्रन, हाय कर बाबू, हाय कर. अय्या बापरे!
72 किलो 750 ग्रॅम.
आयला इथे 73 दाखवत आहे, तिथं हॉस्पिटल 75 आलाय.
अच्छा,
154
154. हे बघा इथे, या बाहेर. 5 फीटच्या वरच आहे.
अहो या काकेचा नंबर नाही माझा.
5 फीट इथे होतं.
हा मग मी अमिताभची बहीण आहे. श्रीषाला लवकर जाऊन टाकलं मला ती खेळायला बघा बिझी झाली. कोण आहे? आपलं गॉगल घातला तेव्हाच ती बोलते.
कोणी बॉटल टाकली आहे?
जा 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 तयारी जा.
हो, बसा.
ये.
तुमचं आम्ही मांडून ठेवलंय केव्हाच.
काय बोलताय?
हा, चल बसा.
बघ, दिला दादानी. ये ये, बस, ये बस इथे. काय होते?
बसा ना, त्यांचा कार्यक्रम आहे.
बाबूची तयारी करा, म्हणजे सगळं भेटेल तुम्हाला.
झाले आता, दोन झाले त्यांच्याकडे.
आता कुठून बाबू पॅक झाली बघ.
हो, बसा ना.
आम्ही पण.
हा, बसा ना, बसायला काय आहे?
ये बस बस भाऊ, बस खाली बस.
फोटोमध्ये यायला काय तुम्हाला?
ए, अशी बस, अशी बस, अशी बस.
एक मिनिट, खाली बसा सगळे.
खाली बसा सगळे, खाली बसा, खाली बसा. हाय कर दीदी, हाय कर. तू हाय कर.
हो, तुम्ही स्नेहल लावता का राजश्री लावता?
राजश्री लावते.
मग स्नेहल लक्षात आहे का?
फोन नंबर मध्ये आला असेल.
हा, मी सेव्ह केलंय.
काय झालं?
सही करा, नाव लिहा, सही करा.
एक मिनिट, खेळणी ठेवून दे सगळे. मल्हार, मल्हार, हे घे बघ, तुम्हाला खायला देते. बसा खाली, चला. ते हे घ्यायचं नाही हा.
आज मुलं कमी आहेत.
खाली खाली खाली. हा. हो, काय माहिती कुठे गेले खाली बस, खाली बस.
बसा. आया छोटा ओवीच्या काय कॅन्टीन होता.
ओवी, ओवी बस खायला.
बस खाली, बस पहिलं खाली बस.
खायला बस. बॅग काढ पहिली.
हे घे.
कुठे चालली तू?
आरोही.
ओवीचं ना पुष्पा, पुष्पा हे घ्या, याच्यावर या. एक पहिल्या ह्याच्यावर समजा गरोदरच्या इथे आणि मागच्या पानावर
हे घे आरोही.
स्नेहल नाही, राजश्री.
पुष्पा. हा, तेच राजेश्री करते आता. स्नेहल नाव कुठलं आहे?
मी स्नेहल स्नेहल नाव असंच आहे, लग्नानंतरच. पण ते मी नाही लावलं.
मग ते वापरत नाही, वापरत नाही.
नाही वापरत.
माझ्यासारखं झालं, फक्त कागदोपत्री मानसी, बाकी वैशाली. बोलायला पण माहिती म्हणजे कशाला बदलायचं मध्ये तरी. आता कागदोपत्री झालं तेच लागतं ना आपण ते पण डॉक्युमेंट त्याप्रमाणे पाहिजेत ना हो.
हा आमचं नाही चेंज केलं, आहे तेच बरं आहे.
तुमचे डॉक्युमेंट
आता आणायचे होते.
आम्हाला पण.
नाही नाही, डॉक्युमेंट कुठल्या बाबांचे? स्नेहलचे आहेत का?
आधार कार्ड नाही, राजेश्रीचेच आहे.
मग ठीक आहे. माझं कसं डॉक्युमेंट मानसीच्या नावाने आहे. मग आपलं घरातले माझं तुझं नाव विसरलं, मी विसरली झाली.
हा, माझं नाही, माझं तेच आहे, नाव तर एकच आहे.
पटकन मानसीच येतं तोंडामध्ये, वैशाली येतच नाही पटकन. तुमची मॅडम एकदम जोरात आहे.
ते बाळाचं राशन बंद झाला काय श्रीषाचा?
बघतो. हे काय बघा, तेच येतंय, पण तेच येतंय.
हे वाला शी, ते नको.
शी नको, पण सह्या द्यायच्या ना मला. तुमच्या आधीची पण सह्या बाकी आहेत.
नाही नाही, लिहूनच द्यायला पाहिजे. असं राशन नको, याच्यात किडे मकोडे खूप असतात.
तुम्ही लिहा ना, द्या ना.
हे मी एकटीने लिहून काय फायदा?
हॅलो.
प्रत्येक पान
अहो दिले, सगळ्यांनी दिले, मी पाठवले.
ओवी नाही आहे इथेच बसली
मग कुठे लिहू? तुमच्या इथे लिहून देऊ की?
एक पेपर असं लिहून पाठवून द्या ना.
आहे. बाई बोलतात थोडा थोडा वेळ बसा, आम्ही त्याची बोलत जाता.
आणि एक व्हिडिओ पण करणार आहे मी आता नेक्स्ट टाइम.
हा चालेल ना, चला घेऊन जातो ते. मग व्हिडिओ करायला नको का तुम्हाला पॅकेट?
हा हा, इथेच बसले बोलत.
ते व्हिडिओ काढायचाच आहे, युट्यूबला टाकायचंच आहे आणि सांगायचं पण आहे.
चालत काय बोलत होते कशी बाई आमच्याशी बोलत
असं आम्हाला तुम्ही असं खाऊ देऊ नका जेणेकरून मुलांनाच त्रास होईल.
हा टाका टाका टाका, बरोबर टाका, खरोखर टाका.
आता बसले आम्ही हुरडा खायला बसले.
हा, आणि आहारात काय हवंय ते वाचा.
खाऊ
बस तुम्ही तुम्ही काय
घेऊन जाऊ नका, आम्हाला लागतं.
तुम्ही असं काहीतरी घ्या, मी काढते.
हे सगळं खायचं बाबू.
हा, बसून.
ए, काय खाते ग?
काय भाज्यांचं करणार?
मला यांना आहारामध्ये काय दिलं पाहिजे?
मला देणार.
आता प्रेग्नेंट आहेत ना, मग आवळा आहे, कैरी आहे, बीट, टॅमॅटो, गाजर, प्रोटीन, रक्त वाढण्यासाठी सगळं, म्हणजे हे आहारात घेतलं पाहिजे रोज.
हे घे, याच्यात आमचं काढ.
गुळमध्ये आयर्न आहे.
जरा वेळ बस करा.
कोणी
तर फोटो पण काढतात व्हिडिओ चालू असतो.
पायस आणि जायचं दाखव त्यांना. आज बिस्किट दिले.
कोण आहे? श्रीषा. बिस्किट दिला.
संपले.
श्रीषा बिस्किट देतात ना बाई.
पुष्पाचं गाणं लावायचंय. पुष्पा गाणं हवंय.
हा.
मल्हार, मल्हार बघा, पुष्पा लावा, पुष्पा.
श्रीषा पण पुष्पा.
मॅडमने खाल्लं सकाळी.
तिखट भाजी केली तुम्ही. कुरकुरेचा मसाला पण चालतो असा.
ते मग असे बसत होते ना तिथे.
आया तिखट अजिबात नाही, हळद टाकली आहे भाजीत.
आम्हाला असं तिखट खूप आहे. नाही, तुम्ही द्यायचं, भाजी द्यायची.
मग खाते
चेहरा असा पाहिजे.
काय झालंय, बरे नाही का
ना ती.
खाते, खाना का नाही खाणार?
कोणाला पडल्या ना त्या.
तुमच्या? हा, सांगत होते आई.
हा हा,
ट्रीटमेंट बघूया.
बाबू, त्यांना देऊ द्या आपल्याला, मग आपण द्यायचं.
चला बाबू.
ते घ्यायचं मला पाणी.
चल नंतर खेळूया आपण.
डब्यात टाका किचनच्या.
खरं व्हिडिओ बनवा त्याच्यावर.
आहे ना डब्बा.
हा, ऍडमिशन कर.
पॅकेट आहे का तुमच्याकडे?
नाही, आता नाही.
मग पॅकेट नाही तर व्हिडिओ
त्याच्यात डब्बा आहे.
डब्यामध्ये चपाती आहे. काय काय?
हम्म.
बोलली पण नाही. मी आता विचारते. आता काय तुमचा व्यवहार चांगला झाला ना?
तिची आई.
तिची आई आहे ना, त्या बिल्डिंगमध्ये राहते ना, माहेर पण आहे, सासर पण आहे.
अरे
म्हणजे तिच्या घरी काय ते आजोबाचे पदावर आहेत. वगैरे वगैरे बोलली असती ना बाबा, पैसे बिसे द्यायच्या आधी असं असं मला जरी बोलली असती ना अगोदर, मला काय असं आहे, चौकशी करूया, तर बोलली असती मी आता सांगता की बाबा काय तुम्हाला पदार्थ मला पण माहिती आहे.
हो,
एकदा काय बोला, कॅन्सल झाला म्हणून बोलले बघ, तो विचार मग नंतर बोलले पैसे पण जास्त दिलेत असं दागिने बिगिने करून.
दागिने तर काही कमी होते.
तेच ना मग.
मी काय एवढे बघितलं नाही, पण होते म्हणून बरं होते, खूप होते.
पण फोटो वगैरे बघितले ना, घातलेले ना.
हे बाप हे लात नाही मारायचं. ती खेळते ना, लात नाही मारायचं. तू पण खेळ तिच्याबरोबर.
असा सगळा गोंधळ आहे. आणि आता त्याची काय ना, त्याची बहीण आहे ना, तिची सही बाकी आहे. म्हणजे त्याची बहीण म्हणजे बाबा मेलं तेव्हा भैया लोक गेले का येतात का लवकर?
कोणाची बहीण?
त्याच्या त्या भैयाची, भैयाचा रूम आहे ना तो. आणि त्यांनी काय केलं माहिती आहे? हेवी डिपॉझिट देऊन एक भाडं ठेवलेलं आहे तिथे.
हो, 10 लाख रुपये.
आणि तिचे तिचे पैसे ती कशी बाहेर पडणार हो?
बरोबर आहे, 10 लाख रुपये खायची गोष्ट आहे.
कोणी पण असो, आपण जरी असतो नाही, आपण जरी असतो, आपण पण नसतो वेळ. आम्हाला पैसे दे, मी उद्या खाली करते किंवा आत्ता करते खाली.
नाही तर काय.
हा, ती बोलते माझ्या ए असं नका करू मला लागणार मला.
मला दे त्याला खेळू दे तिला.
ती काय बोलते, त्याची 3 लाख आम्हाला द्या म्हणून बोलते.
दोघं पण खेळा ना, बसून खेळा. हा टाक. हा टाक.
मग बरोबर आहे. हिजे पण नाही, तिचे पण नाही.
ती बोलते मी बाहेर पडणार, मला नाही दिले मग.
तू पण खेळ.
कोणी पण म्हणजे आपण जरी असतो आपण तेच केलं असतं.
बॉटल पाडून टाकली बरं पाणी सांडलं.
काय मुलांचं बाबा कठीण असतं.
तू घेऊन गेला तिकडे ना बाबू. जा घेऊन ये, जा. जा ते घेऊन ये. सांग आपण दोघं मिळून खेळूया, जा.
ते मला पॅसेज वगैरे छान आहे तिकडे.
आम्हाला पैसेच चांगले आहे. म्हणून सांगते कधीतरी या.
किती भाडं किती भाडं आहे?
13.5.
3.5. भाडं जास्त आहे.
नाही वाटत तो.
नाही, काय माहिती.
आई झूम करून काढते तसं काढलं पाहिजे.
मच्छी सारखी तिचे हे आहे शेपटी ना.
हा कधी जाणार तिकडं?
कुठे आली?
आज आता उद्या ती मम्मी आली ना, शाळेत आणायला जाते ना.
शाळेत आणायला गेले मोठ्या बहिणीला ना.
त्याच्यामुळं.
अच्छा.
कोण?
तिथे जायचंय, हे पाहिजे.
हे ना आमच्याकडे पण आहे, पण मूड आला ना आम्हाला तरच आम्ही खेळतो.
ते असं नाही, दुसऱ्यांपर्यंत आवडतो.
नाही, आमच्याकडे पण होते, ते खेळते, पण ही पोरं पण बाहेरचे खेळतात ना, तेव्हा गाडी घेऊन धावेल बाबू.
आवाज आत्ता ऐकला, आत्ता आवाज ऐकला का मी हिचा?
जा घे, जा. दादा दे, बोल, दे दे.
बोलत नाही ना.
दे.
बोलते.
बोलत नाही अजून.
आता घरीच आहे ना, जात नाही ना?
मी नाही जात कामाला. कशी जाणार आता? डिलिव्हरीचे दिवस बरं झाले माझे. परत 3 महिन्याचे काम.
सुरू आहे, सुरू आहे. आम्ही चौघं फिरायला आलोय आज. तू कुठे आली? पप्पा बरोबर गार्डनला आली तू सोनू?
हा, मग इकडे हा हा हा, बरोबर. हा हा हा, ठीक आहे, मी सांगतो त्याला फोन करायला.
हाँ.
कैसा प्लेट दिया?
25 रुपया बहना.
क्या?
25 रुपया.
20 रुपये प्लेट है.
नहीं नहीं बहन.
ये इम्पोर्टेंट है <laughs> पानी पूरी.
अरे, घर तक आने का है तुम्हारे, 25 रुपया तो लेंगे ना.
5 रुपये घर तक आने का?
हाँ.
अच्छा, वो 25 ही बोला, 30 बोलती तो वीडियो ही बंद करती थी.
नहीं, 25 रुपया अभी बहन.
ए चलो, कौन ओपनिंग करता है?
हम वहाँ आते, आओ आप.
काकी या या.
खई के पान बनारस वाला.
चेअरवर बसा ना इकडे. या या. आम्ही आणते ती चेअर, या.
एक रखते ना वो.
अरे नीचे रख ना भाई एक. अरे भाई ना टेस्ट होना मांगता है ना.
हाँ, टेबल के नीचे.
चलो.
ए, पहिला बोनी.
हा, चला, सुरुवात झालेली आहे.
अरे आई, काकी येताय तुम्ही? आओ, या ना इथे, चेअर हाय, या. ला भाई, भाई कोई खावे नहीं खावे, पहिला टेस्ट.
पानीपुरी के लिए बहुत बड़ा.
भाई मैं मीठा नहीं खाता है.
हम है बनारस के भैया वाले भैया.
भाई, कांदा दो ना भैया. कांदा महंगा हो गया तो देता नहीं है क्या तुम?
अरे भगवान, कांदा दो तीन का ही दिया रहेगा. कैसा है? ठीक बा? क्या हुआ?
मीठा कम डाल, तीखा ज्यादा डाल.
हाँ.
त्या लोक पाहुणे आले, त्यांना दे. बरोबर आहे. आता गोड बरोबर बरोबर लागतो.
बराबर बना बस.
चलो चलो, आ जाओ. पाणीपुरी, रगडा पेटीस.
बस उतना ही है स्टॉक में.
गोड कमीच टाक, गोड कमी टाकलंय, गोड कमी टाक.
नहीं.
तीखा खाने वाले वो लोग, तीखा खाने वाले वो लोग, तीखा बहुत खाने वाले.
मराठी लोक आहेत आपले, गोड गुजराती नाही. टमाटर डाला नहीं.
अरे हाँ.
ले.
हे भगवान.
ओ भैया जी, ऐसा नहीं करते हैं, टमाटर सस्ता है.
रुक रे, ए, रुक रे.
अरे, सेव नहीं डाला?
हाँ, देते.
धनिया.
सेव.
वो सब ऊपर बाद में डालेगा, पहला सेव फिर धनिया.
अरे, टमाटर एवढा बारीक का कापलेला?
माने तुझे बजे.
बारीक.
श्रीषा, श्रीषाला सुकी पुरी द्यायची ना.
तुला काय पाहिजे?
नाही, सुकी पुरी आणि मुगाची आहे.
चम्मच अपने घर से ले लो भाई, और एक दे दो बना के भाई.
टेस्ट नहीं करवाओगे क्या?
नींबू मार के दो भाई.
हाँ, कडक लिंबू मारना.
दही दही किधर रगड़ा में? हाँ.
दही वाला रगड़ा नहीं,
हिरव्या चटणी वाला रगडा आहे.
टमाटर दिख रहे हैं तुम्हारे पास?
भाई रगड़ा
हाँ, टमाटर किधर है? सब है.
सब है भाई, कम नहीं है हम, बोलो ना, कम नहीं है हम.
ते प्रॅक्टिस वाले
हम भी किसी से कम नहीं.
हा, सकाळी काय डायलॉग मारलेला? पाणी पाणी काय का हुआ?
अरे आज सगळ्यांचेच लवकर आले आहेत. पाणीपुरी कळा वाटतं खायला.
कल्ला कल्ला कल्ला.
कल्ला काय? बाहेर या, बाहेर या, आतमध्ये नाही, बाहेर या. का पळतायत?
हो गया ना? सब डाला है ना बरोबर?
हाँ भैया, हाँ हाँ.
भाई नींबू, भाई लींबू पिला के नहीं भैया?
कल्ला आणि वल्ला पण लवकर लवकर.
ए आ जाओ बच्चे लोग, आ जाओ.
चलो. कसं आहे राजश्री? अच्छा, व्हिडिओ काढतो.
बोल ना, काय होय?
पुऱ्या चांगल्या आहेत ना?
अरे तुम्ही अंदाज तर चांगलेच असतील ना.
अरे बापरे,
कांदा थोडा थोडा टाका, जास्त पडतोय.
कांदे महाग आहेत हा.
नहीं नहीं, हो गया सस्ता.
नाही, आता स्वस्त झाले.
हो गया, पर तभी भी ओला कांदा आता है.
सस्ता किधर है?
नाही एवढं ग.
30-40 चल रहा है अभी.